श्री स्वामी समर्थ. भावा बहिणीच्या नात्यांमधील प्रेम आणि जिव्हाळा साजरा करण्याचा आणि दीपावलीचा शेवटचा दिवस म्हणजे भाऊबीज. हा सण कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षामधील दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. दिवाळीचा हा अखेरचा सण महाराष्ट्रामध्ये भाऊबीज म्हणून साजरा केला जातो आणि या दिवशी असते ती यमद्वितीया. भाऊबीजेचा हा सण वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. नेपाळमध्ये याला भाईदूज म्हणतात आणि भाईटीका असं देखील म्हणतात. हा सण भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्याच्या आरोग्यासाठी प्रार्थना करणारा दिवस आहे. चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून की भाऊबीज म्हणजे नेमकं काय, यमाशी याचा संबंध काय आणि जेव्हा तुम्ही तुमच्या भावाचं औक्षण करणार आहात त्यावेळी कोणत्या योग्य नियमांचं आणि दिशेचं तुम्हाला पालन करायचं आहे, जेणेकरून आपल्या भावाच्या आर्थिक प्रगतीमध्ये आपला हातभार लागेल आणि यासोबतच भावाला दीर्घायुष्य आणि सुखसमृद्धी मिळेल. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की हा तुमच्या खूप उपयोगाचा ठरेल. सर्वात अगोदर आपण यामागची कथा काय आहे ती जाणून घेऊ. यमराजांच्या बहिणीचं बहिणीचं नाव होतं यमुना. लग्नानंतर जेव्हा यमुनेने आपल्या भावाला घरी बऱ्याच वेळा जेवणासाठी आमंत्रित केलं, मात्र यमराजांनी हे बऱ्याच वेळा टाळलं. आता आपली शेवटी बहीण आहे म्हणून एक दिवस ते आपल्या बहिणीच्या घरी जेवणासाठी गेले. आपला भाऊ आपल्या घरी जेवणासाठी आलेला आहे हे पाहून तिला फार आनंद झाला आणि अतिशय सागर संगीत आणि पंचपक्वानांनी तिने यमराजाला जेवू घातलं आणि खूप आनंदानं तिनं आपल्या भावाचा पाहुणचार केला. आता हे सगळं झाल्यानंतर यमराज देखील खूप खुश झाले आणि त्यांनी आपल्या बहिणीला वचन मागितलं. यावरती यमराजांची बहीण यमुना हिने आपल्या भावाकडं एक वचन मागितलं की दरवर्षी याच दिवशी तुम्ही माझ्याकडं पाहुणचारासाठी याल. आता आपल्या बहिणीनं मागितलेलं हे वचन यमराज नाही म्हणू शकत नव्हते. त्यांनी देखील आपल्या बहिणीच्या या वचनाला संमती दिली. तो दिवस दिवाळीमधील भाऊबीजेचा होता आणि तेव्हापासूनच प्रत्येक वर्षी यमराज आपल्या बहिणीकडे जेवायला जायचे आणि तीच प्रथा आज देखील सुरू झाली. आजपर्यंत सर्वच भाऊ आपल्या बहिणीकडे या दिवशी औक्षण करून घेण्यासाठी जात असतात. भाऊबीजेचा हा दिवस कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वितीयेला असतो. त्यामुळं यंदाची भाऊबीज आपल्याला बावीस ऑक्टोबर की तेवीस ऑक्टोबरला साजरी करायची आहे ते आता आपण जाणून घेऊया. बऱ्याच जणांमध्ये हा संभ्रम आहे की कार्तिक शुक्ल द्वितीया तिथी कधी सुरुवात होत आहे. तर बावीस ऑक्टोबरला बुधवारी रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनी ही कार्तिक शुक्ल द्वितीया तिथी सुरू होत असून त्याची समाप्ती तेवीस ऑक्टोबरला रात्री दहा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी हो होणार आहे.
आपल्याला भाऊबीज जी साजरी करायची आहे त्याची योग्य तारीख ही तेवीस ऑक्टोबर असणार आहे. त्यामुळं तुम्ही भाऊबीज ही तेवीस ऑक्टोबरलाच साजरी करायची आहे. आपल्या भावाला आपण जो तिलक लावणार आहोत किंवा जे औक्षण करणार आहोत त्यासाठी देखील एक महत्त्वाची योग्य वेळ असणार आहे. तर ही वेळ दुपारी एक वाजून तेरा मिनिटांपासून ते तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असेल. तेवीस ऑक्टोबरचा अभिजित मुहूर्त हा दुपारी अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असेल आणि विजय मुहूर्त हा दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. तुम्ही या तीनही काळामध्ये आपल्या भावाचं औक्षण आणि तिलक लावण्याचा विधी करू शकता. आता ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर आपल्याला आप भावाचं जे औक्षण करायचं आहे त्यासाठी आपण जे ताट करणार आहोत ते कशा पद्धतीनं असायला हवं आणि यासोबतच भाऊ कोणत्या दिशेला तोंड करून बसेल आणि बहिणीच्या चेहऱ्याची दिशा कोणत्या बाजूला असेल, या सर्व गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. आणि आपण जे औक्षण करणार आहोत त्यासाठीचा विधी काय असणार आहे ते देखील आपण आता जाणून घेऊया. सुरुवात करूया औक्षणाच्या ताटापासून. तर तुम्ही जे औक्षणाचं ताट बनवणार त्याच्या डाव्या बाजूला तुम्हाला हळदी आणि कुंकू ठेवायचं आहे. सर्वसमावेशक अशा अक्षता आपल्याला ताटाच्या मध्यभागी ठेवायच्या आहेत आणि यासोबतच अंगठी, सुपारी आणि कापूस हे तुम्हाला ताटाच्या उजव्या बाजूला ठेवायचं आहे. तुम्ही जे दोन दिवे औक्षणासाठी ताटामध्ये ठेवणार आहात ते तुम्हाला तुपाचे किंवा तेलाचे असे कोणतेही करू शकता, मात्र हे दिवे दोन असावेत. यासोबतच तुम्हाला ताटामध्ये मिठाई देखील ठेवायची आहे, ती तुमच्या अक्षता ज्या ठेवल्या आहेत त्याच्या मागील बाजूस ठेवायच्या आहेत. जेव्हा आपण औक्षण पूर्ण होईल त्यानंतर तुम्ही जे कापूस ताटामध्ये ठेवला आहे तो आपल्या भावाच्या डोक्यावरती ठेवायचा आहे आणि कापसासारखा म्हातारा हो असं देखील आपल्या भावाला आपण आशीर्वाद द्यायचा असतो. आता हा जो विधी असणार आहे तो काय आहे ते जाणून घेऊया. मैत्रिणींनो, लक्षात घ्या की टिळक लावताना तुमच्या भावानं उत्तरेकडे किंवा वायव्येकडे तोंड करणं हे खूप शुभ मानलं जातं, कारण की उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते आणि वायव्य दिशा ही वायूची दिशा मानली जाते, जी तुमच्या भावाच्या आयुष्यामध्ये स्थिरता आणि प्रगती आणेल. यासोबतच बहिणीचा चेहरा ह्या कोणत्या दिशेला असावा ते देखील महत्त्वपूर्ण आहे. भावाला टिळा लावत असताना बहिणीनं ईशान्य किंवा पूर्वेकडे तोंड करून बसायचं, त्यामुळं तिच्या देखील जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते. तुमचा भाऊ जेव्हा आसनावर बसलेला असेल तेव्हा त्याला टिळक लावायचा असतो. त्याला जमिनीवरती असेच बसवू नका, त्यासाठी काहीतरी सतरंजी अथवा पाट इथं ठेवायचा आहे. यासोबतच तुम्हाला पूजा थाळीमध्ये रोली किंवा कुंकू, अक्षता, मिठाई, सुपारी, सुका नारळ आणि दिवा ह्या गोष्टी ठेवायच्या आहेत. भद्रकालाच्या काळामध्ये आणि नेहमीच बाहेर हा टिळक लावायचा असतो, कारण भद्रकालाच्या काळामध्ये केलेलं कोणतंही कार्य हे शुभ फळ देत नाही.
टिळक लावताना बहिणीनं आपलं डोकं एखाद्या स्कार्फनं झाका आणि आपल्या भावाच्या डोक्यावरती रुमाल अथवा टोपी द्या. डोकं झाकल्याशिवाय कधीही टिळक लावायचा नसतो. या दिवशी भाऊ आणि बहीण दोघांनीही फक्त सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे. टिळक लावल्यानंतर तुमच्या भावाला नारळ किंवा मिठाई ही अवश्य द्या. आणि या दिवशी शक्य असेल तर भाऊ देखील आपल्या बहिणीला भेटवस्तू देत असतो. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही तुमच्या बहिणीला एखादी आकर्षक भेटवस्तू देऊ शकता. तर अशा पद्धतीनं आपण आपली भाऊबीज अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरी करू शकतो. मात्र ह्या सर्व गोष्टी करत असताना आपल्याला दिलेला मुहूर्त आणि विधी हे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. सर्व गोष्टी झाल्यानंतर आपल्या भावाच्या हातामध्ये एक नारळ द्यायला अजिबातही विसरू नका, कारण की हा नारळ जेव्हा आपला भाऊ त्याच्या घरी घेऊन जाईल त्यावेळी त्या घरामध्ये आनंद आणि सुखाची भरभराट होईल. घरामधील सर्व नकारात्मकता नष्ट होऊन आपल्या भावाची सर्व कामे ही व्यवस्थित मार्गी लागतील, कारण की हा नारळ म्हणजे त्या बहिणीचं प्रेम, माया आणि आशीर्वाद असतो. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीनं आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला दिलेल्या मुहूर्तावर आणि दिलेल्या पद्धतीनं औक्षण करायचं असतं. औक्षण करत असताना सर्वात अगोदर तुम्ही जेव्हा सुपारी आणि सोन्याचं नाणं फिरवाल तेव्हा ते भावाच्या कपाळाच्या मध्यभागी टेकून पुन्हा ते ताटामध्ये स्पर्श करून घड्याळाच्या काट्यानुसार त्या चालीनेच ते औक्षण करायचं असतं. आणि हे जेव्हा आपण करल त्यानंतर आपल्याला औक्षण किंवा आरती ही देखील तीन वेळा करायची असते. तर अशा पद्धतीनं दिलेला विधी संपूर्णपणे व्यवस्थित आणि पद्धतशीर पार पाडा. आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी आपण ही मनोकामना नक्कीच करू शकतो. यानंतर तुम्ही भावाला जेवणासाठी देखील आग्रह करू शकता आणि कोणताही गोडाचा पदार्थ तुम्ही आपल्या भावासाठी बनवू शकता. मैत्रिणींनो, दिलेली माहिती तुम्हाला आवडली का हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि कवड आवडली असेलच तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका. दीपावलीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला मनापासून शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.